नमस्कार, सह्याद्री हिस्ट्री टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अशा किल्ल्याच्या ठिकाणी आलेलो आहे, तर त्या किल्ल्याच्या डोंगराचं नाव आहे कोंडा आणि या कोंडा डोंगराच्या भोवती स्ट्रक्चर बांधलेलं आहे आणि म्हणून त्याला म्हणतात गोवळकोंडा. म्हणजे किल्ला डोंगराच्या भोवती असलेलं जे स्ट्रक्चर आहे तर त्यावरून नाव पडलेलं आहे गोवळकोंडा, म्हणजे गोलकोंडा, गोल असलेला डोंगराच्या भोवती गोलकडं असलेलं बांधकाम गोवळकोंडा आणि त्याला म्हणतात गोवळकोंड्याचा किल्ला. हा किल्ला काकातीय राजांनी 11व्या शतकात बांधला, जे हिंदूंचे राजे होते. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि नंतर हा किल्ला जिंकता येत नव्हता, मग धोक्याने तो किल्ला जिंकण्यात आला आणि त्यानंतर या ठिकाणी बहमनी राज्य होतं. बहमनी राज्याचे प्रमुख होते कुतुब म्हणून, कुतुब अली म्हणून. आणि या कुतुब अलींनी सरसेनापती होते. बहमन राज्य कमजोर झालं होतं, तर त्या ठिकाणी सरसेनापती हा शिरजोर ठरला आणि तो तानाशाह बनला आणि त्याने एक मोठा हा किल्ला जो आहे तो ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर या ठिकाणी जे बहमन राजे होते त्यांनी आधीच हा किल्ला जो आहे तो दगडांमध्ये रूपांतर केलेलं होतं, सुरुवात केलेली होती. त्याचं पूर्ण बांधकाम जे आहे ते कुतुब अली म्हणजे नंतर तो कुतुबशाह झाला, जो बहमन राजांचा सेनापती होता, त्यांनी तो ताब्यात घेऊन तो पूर्ण 62 वर्ष मेहनत करून तो बांधला दगडाचा. तर असा या किल्ल्याचा इतिहास आहे. तर अशा एका ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी गोवळकोंडाच्या राजाला भेट दिली होती. ते पहिल्यांदा श्रीशैलम या ठिकाणी गेले आणि त्यानंतर तिथून ते आले आणि मग गोवळकोंडाच्या राजांनी, म्हणजे राजा नाही आपण त्यांना बादशाह म्हणतो, राजा सार्वभौम असतो आणि बादशाह हा खलिफाचा प्रतिनिधी असतो, दोन्हीमध्ये फरक आहे. तर या बादशाहनी शिवाजी महाराजांच्यासाठी स्वतःचा हत्ती पाठवला होता आणि मग हत्तीवरून शिवाजी महाराज या मिरवणुकीतून गोवळकोंड्याच्या किल्ल्यात आले आणि त्यांनी एक मिलिटरी अलायन्स केली होती मोगलांच्या विरोधात. गोवळकोंड्याचा जो कुतुबशाह होता त्यांनी आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी दोघांनी मिळून मोगलशाही संपवण्यासाठी एक अलायन्स केली होती. अलायन्स त्यांचे जे मोठे मंत्री होते त्यांचं नाव होतं मादान्ना. त्या मादान्याच्या घरी शिवाजी महाराज जेवलेसुद्धा होते. तर असा गोवळकोंड्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. गोवळकोंड्याचा किल्ला फार महत्त्वपूर्ण आहे. याचं जे स्ट्रक्चर आहे तर अमेरिकेतले 3 प्रोव्हिन्स आहेत, त्या 3 प्रोव्हिन्सला या किल्ल्याच्या रचनेवरून नाव दिलेलं आहे. त्याचबरोबर 5 प्रकारचे वेगवेगळे हिरे आहेत. एक हिरा आहे गुलाबी हिरा, दुसरा हिरा आहे तो निळा हिरा, तिसरा हिरा आहे तो रंगहीन हिरा आणि चौथा जो हिरा आहे तो गुलाबी हिरा. तर असे वेगवेगळे हिरे आहेत. तर त्यातला गुलाबी हिरा इराणमध्ये आहे, निळा हिरा आहे तो निळा निळा हिरा आहे तो जर्मनीमध्ये आहे. ग्रीन हिरा जर्मनीमध्ये आहे, निळा हिरा आहे रशियामध्ये आहे. तर असा या इथे इतिहास आहे महत्त्वाचा. इथे हिऱ्यांची खाण होती. त्यातला कोहिनूर हिरा हा कृष्णा नदीमध्ये सापडला होता. तो गोवळकोंड्यामधलाच हिरा आहे आणि तो कोहिनूर हिरा जो आहे तो इंग्लंडच्या राणीकडे आहे. तर ही महत्त्वाचा इतिहास आहे आणि हा इतिहास खूप महत्त्वपूर्ण आहे की भारताची जी समृद्धी आहे ती जसे विजयनगरचे राजे होते ते, त्यानंतर गोवळकोंड्याचे बादशाह असतील, आदिलशाह असतील, मराठे असतील, हा दख्खनचा सगळा जो भाग आहे तो खूप समृद्ध होता. देवगिरीचे यादव असतील आणि इथून सोन्याचा धूर निघाला जायचा, तर इतकी श्रीमंती होती. तर असा परिसर आहे आणि ह्या परिसरात आपण आज आलेलो आहे. तर हा किल्ला बघण्याच्या आधी लक्षात ठेवा, 11व्या शतकामध्ये काकातीय राजांनी हा किल्ला बांधला होता. आक्रमकांनी त्यांच्याकडनं तो जिंकून घेतला. तर हा आक्रमकांचा इतिहास आपण लक्षात ठेवला पाहिजे आणि त्यातून बोध घेतला पाहिजे. धन्यवाद.